aathvi a. मित्रांनो, ही वेब सिरीज महाराष्ट्रामध्ये खूप व्हायरल होत आहे आणि त्यातला रेश्मा नावाचं पात्र तर खूपच व्हायरल होत आहे. रेश्माने स्वतःच्या ऍक्टिंगने अख्ख्या महाराष्ट्राला आपले फॅन केला आहे. मग प्रश्न पडतो की ही रेश्मा आली कुठून, हिचं संपूर्ण नाव काय, ही कोणत्या गावची, हिचं शिक्षण कुठून पूर्ण झाले असेल? मित्रांनो, या सर्वांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, रेश्माचं खरं नाव संयोगिता चौधरी असं आहे. तर तिच्या वयाबद्दल बोलायचं गेलं तर तिचं वय 19 वर्ष असं आहे आणि ती लगभगच 12वी पास करून ग्रॅज्युएशन पूर्ण करत आहे. मित्रांनो, संयोगिता ही पुणे महाराष्ट्र येथून बिलॉंग करते. तसेच ती एक सोशल मीडिया स्टार आणि ऍक्टर आहे. आणि मी शेवटी तुम्हाला तिची ऑफिशियल इन्स्टा आयडी पण देणार आहे, तर ते बघायला विसरू नका. मित्रांनो, रेश्माने तिचे शिक्षण स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ पुणे येथून पूर्ण केले आहे. तसेच ती ग्रॅज्युएशनचे शिक्षणही पुण्यातूनच घेत आहे. मित्रांनो, आपण आता तिच्या करिअर बद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, रेश्माचे करिअर हे 2019 साली टिकटॉक या प्लॅटफॉर्म पासून सुरू झाले, परंतु तिला तिथे चांगला प्रतिसाद भेटला नाही. नंतर तिने अनेक मालिकामध्येही काम केले, परंतु तिला चांगला रोल भेटला नाही. मित्रांनो, म्हणतात ना, प्रयत्न केल्यानंतर माणूस यशस्वी नक्कीच होतो. त्याचंच एक उदाहरण म्हणजे ही रेश्मा. आता ती आठवी अ वेब सिरीज मधून आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, चला आता तिच्या पर्सनल लाईफ बद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, रेश्मा हिची हाईट 5 फूट 2 इंच आहे आणि तिचं वजन हे 51 किलो आहे. मित्रांनो, ही आहे रेश्माची इन्स्टाची ओरिजिनल आयडी. तसेच तुम्हाला रेश्माच्या एका एपिसोडची कमाईबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल वर सेट करा आणि रेश्मा व केवडा याच्यातलं तुम्हाला कोणते पात्र आवडतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.